नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपली कोणती रेसिपी नाही आहे, तर आज आपल्याला मैत्रिणीने गिफ्ट दिलेलं आहे, ती तुमच्यासमोर खोलून दाखवते. मी पहिलेच खोललं होतं, दम तर निघतोय का आपल्याला, कोणी गिफ्ट दिलं तर कधी खोले नव्हतं, माझंच काय सर्वांचंच होतंय तसं. आता आपण हे खोलून बघूया. चांगलं कागदामध्ये पॅक केलेलं आहे, बॉक्सात होतं कागद असा लावलेला. तर आपण आता खोलून बघूया. तुम्ही असं कधी गिफ्ट आले पहिल्यांदा खोलून बघितले का हो? तर ही काचेच्या बरण्या आहेत त्या बघा, मजबूत आहे त्या, जाड पण आहे त्या. झाकण पण आता खोलून मी बघते. सर्वात पहिल्यांदा आपण काढून घेऊया. कागद आता साईडला ठेवे. म्हणलं तुमच्या संग ही व्हिडिओ शेअर करावा, मैत्रिणींना दिलेलं गिफ्ट. मजबूत ही भरणी आहे त्या काचेच्या, चांगली क्वालिटी आहे, भारी क्वालिटी कशी पण असू द्या, पण एक गिफ्ट म्हणजे गिफ्टच होते ना आपल्याला, कोणी पण देऊ द्या. वरून स्टीलचा झाकण आणि आतून प्लॅस्टिकचा कवर, त्यामुळं कोणती वस्तू ठेवली तर खराब होत नाही. आता ह्या बरण्या आपण स्वच्छ धुवून घेणार आहे 2-3 पाण्यानं अशा. त्याचा टिकर पण काढून घेतलाय मी आणि नितळायला ठेवल्या त्या अशा. आता आपण कॉटनच्या कपड्यानं पुसून घेतल्या त्या आणि सुकवून पण घेतले ते बघा. वल्ला अजिबात ओलसरपणा नाही ठेवायचा. तुम्हाला काय वाटतं ह्यात मी काय भरावं? काजू बदाम भरावं का साखर, चहा पावडर, मीठ भरावं? नक्की कमेंटमध्ये सांगा. मला वाटतं गोड पदार्थ आधी पहिल्यांदा ह्या बरणीत भरावा आपण साखर. तर मी पहिल्यांदा आता साखर भरते एका बरणीमध्ये. तर वाटीनं आपण साखर भरून घेऊया. खूप मस्त आहेत ह्या बरण्या, दिसायला पण खूप सुंदर आहे त्या. तर झाकण लावून ठेवूया आपण. अशा पद्धतीनं. आता दुसऱ्या बरणीत आपण चहा पावडर भरूया.
चहा पावडर भरल्यानंतर झाकण लावून ठेवूया. आता तिसऱ्या भरणीत आपण मीठ भरूया. खूप छान आहे त्या भरण्या, मला तर खूप आवडल्या ह्या भरण्या. चहा पावडर, मीठ, साखर अशा भरून ठेवलेल्या त्या भरण्या बघा. असंच दिसतंय आपल्याला ह्याच्यामध्ये काय आहे ते, साखर आहे का काय आहे ते, चहा पावडर. झाकण खोलाच्या आधीच आपल्याला दिसतंय. चला आजच्या भरणीत मी मीठ भरून ठेवले बघा. मग कसा वाटला व्हिडिओ, मैत्रिणींनी दिलेले गिफ्ट नक्की कमेंटमध्ये सांगा. सर्वांना तर आवडणारच आहे गिफ्ट आणि खास आपल्याला गिफ्ट दिलेलं आहे मैत्रिणीनं. धन्यवाद, बाय बाय.